हड. हड. हो. रामकृष्ण हरी, शुभ सायंकाळ. बघा छोटी छोटी कंपनी कशी उड्या मारत आहे. कोणी लाईक केलं एक, मनापासून अभिनंदन. निविताई, ताई हाय, लाईक केलं बरं, धन्यवाद निविताई. खूप दिवसातून आलात, तब्येत कशी आहे निविताई? तब्येत कशी सांगा. बघा ही आपली गाय आहे ताई. आणि आता आवरलंय सगळं काम, वाडा बिडा लावून थोड्या वेळ आणलेत बकरं बाहेर, अजून दिवस आहे त्यामुळं म्हटलं चला थोड्या वेळ 10-1 मिनिटं घेऊ लावू आपण. ह्या बरी हो ना, आल्या नाही ना तुम्ही आता बऱ्याच दिवसापासून, मग म्हटलं तब्येत कशी आहे. रामकृष्ण हरी ताई, तुमचं स्वागत अभिनंदन आपल्या लाईव्हमध्ये. आई ताई तुमची, ताई तुमची कशी आहे? मी पण मजेत आहे ताई. थंडी वाढली खूप भरपूर. इकडं बघा आपला इकडं वाडा आहे बघा इथं गाडी पशी. तर थंडी वाढली पण काय नाही, संध्याकाळचं आपलं लवकरच आवरून व्यवस्थित नाही का सर्वच आवरायचं आणि घ्यायचं लवकरच आराम करू, आरामाला बस घ्यायचं झोपून. सकाळचं पण लेट. छोटं कोकरू कसं आहे मस्त ना. हो हे का इथं आहे निविताई बघा, दोन कोकरे आहेत बरं का निविताई तिला. दाखवते तुम्हाला. का हे एक पिल्लू तिचं आहे बघा.
ह्यावडी. हे बघा, हिची दोन आहेत ही. ही ओरडती ना, हिची दोन पिल्लं आहेत ही. हड! हट! हड! हो का? Okay okay. किती मस्त आहेत ना. हो, मेंढीची आहेत दोन्ही पण. ह्यावडी. हे बघा, आता पेत आहेत. मी थोडीशी लांब आली. मी इथं पेत्यात दोन्ही पण. दोन झालेत तिला. आज तिसरा दिवस आहे. परवा दिवशी झालेत कोकर दोन. हड. यंदाळा खेळा त्यात ताई दिवसभर बारके छोटे वाघुरीमध्ये असतात. मग यंदाळा या का लय उड्या मारते त्या. बघा किती छोटे छोटे पिल्ल आहेत. चहा झाला का ताई? निवी ताई, चहा झाला का? हा का? ओके ओके. हो ताई. हड. बोला सर्वांनी, सीसीवरची मंडळी बोला पटपट, लाईक करा आपल्या लाईव्हला. मेंढपाळ धनगर या लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी. नाही झाला का? तर चालतंय चालतंय. माझा बी नाही चहा अजून, बकरं कोंडल्याशिवाय नाही चहा माझा पण. आपलं गाव कोणतं? संगमनेर तालुका, जिल्हा अहिल्यानगर. लाईक करा, सब करा पटपट सर्वांनी प्लीज. निविता, 1 मिनिटं थांबून राहा, 5 मिनिटं. जाऊ नका बरं का आता थोड्या वेळ. एक 10 मिनिटं थांबून राहा. माझी पण लाईव्ह 5 मिनिटच आहे. स्वप्नील, स्वप्नील दादा, हो थांबते. हो, आता ही नवीन फेक आयडी आलेली आहे निविताई, त्यामुळे तुमची गरज आहे आता थांबण्याची. थांबून राहा. हड! संगमनेर तालुका, जिल्हा अहिल्यानगरवरून बोलतोय आम्ही. बोला सर्वांनी, चला पटापट आता. रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळूमामा. बोला सर्वांनी. हाय या. हाय. बोला सर्वांनी पटपट. कोणाला काही कमेंट करायची पटकन करून घ्या. स्वप्नील दादा बोला. छान कमेंट करा सर्वांनी पटपट. सर्वांनी लाईव्हला लाईक करा आणि कमेंट पण करा. जय मल्हार, जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांग बोल. रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळूमामा. जय बाळूमामा, जय बाळूमामा. हो ताई, जय बाळूमामा. निवी ताई, आता सध्या नाही का फेक आयडीवाले येत असतात, त्याच्यामुळं म्हटलं आज अजून आपली लाईव्ह फॅमिली कोणी आली नाही लाईव्हला, त्यामुळे तुम्हाला म्हटलं थांबून राहा एक 5 मिनटं. मला बी 5 मिनटंच घ्यायची लाईव्ह, नंतर जायचंय बकरं घेऊन वाड्याकडं. जय बाळूमामा, जय बाळूमामा. धन्यवाद निविताई, सपोर्टिंग कमेंट केली भरपूर धन्यवाद, अभिनंदन तुमचं, मनापासून स्वागत. हाय या.
हो हो, थांबते ताई. हो, थांबा थांबा, तुम्ही थांबायची गरज आहे आता. हाय या. कारण सर्व लाईव्ह फॅमिली आली का मग काय प्रॉब्लेम नसतोय आपली. आज तुम्हीच एक नंबर आलात ना. हड! हट! बोला सर्वांनी पटापट आता. रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळूमामा. हड! छो! हो, मीच पहिलं नंबर लावला. हो निविताई, जय मामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा ताई. घ्या उडी. जय बाळूमामा. बोला सर्वांनी. निविताईच बोलत आहेत फक्त, बाकीचे गप्प बसलेत. सर्वांनी पटपट बोला. हड! हड! हट! जय बाळूमामा. तनुताई लाईक डन, धन्यवाद. हो ना. हड! हट! यू दर, खाऊ खाऊ, धर धर, चल चल you. Like done. हो ना, कोणाचीच नाही. हो ना, कोणीच आलं नाही. तनुताई आल्या. तनुताई, रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळूमामा. तनुताई, झाला का चहा पाणी? ताई नमस्कार, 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 धन्यवाद, अभिनंदन. हाय र्या. थोड्या वेळच म्हटलं घ्यावा लाईव्ह. बोला सर्वांनी. तनुताई, चहा झाला का हो? यो घ्या. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. धन्यवाद. बघा इकडं टोमॅटोचं वावर आहे. खूप खूप संघर्ष आहे ताई. हो, खूप संघर्ष आहे हो दादा. हड! छ छ छ. सगळं करून करायचं हे. कुत्रे बघायचे, कोणच्या वावरात कुत्र्यांना जाऊन नाही द्यायचं. तीन कुत्रे आहे आपल्याकडं. हट! परत बकरं बघायचे. शंकर दादा म्हणत आहेत हाय ताई, हाय. जय बाळूमामा, जय बाळूमामा. बकरं बघायचे, कुत्रे बघायचे, गाय बघायची, शेळ्या बघायच्या, सर्वच बघायचे. मेंढपाळ जीवन म्हणजे खूप संघर्ष. यांची अशी सवय असते, ते अंधार शिवाय वाघुरीत घुसती नाही लवकर. किती म्हटलं ना वाघुरीत कोंडायचे, तर अंधार पडल्याशिवाय ते घुसती पण नाही. शंकर दादाला माहिती डोंबाळे. हड! किती खायला असू द्या, पण दिवस माळवल्याशिवाय त्या वाघुरीत घुसणार नाही. घुसल्या बी लवकर मग वाघूर पाडतील, असं असतंय. हड! त्यामुळे अंधार पडल्यावर त्यांना कोंडावं लागत.
हड! सगळंच पाहायचं, कुत्रे बघायचे, हा ना, सर्व बघायचं लागते ताई. ग्रेट आहात तुम्ही, आम्हाला नाही. आता निविताई, कसं असतंय, क्षेत्रात गेलं ना तर सर्व जमतं. मी पण काय केलेलं नाही पहिलं माहेरी काम असं. परिस्थिती भाग पाडते काम करायला बरं का हे असं. चहा पाणी झाला ताई? आज लवकर लवकर काय नाही, बकरं बाहेर काढलेत रानातून तनुताई. म्हटलं नाही का दुपारी नाही का एवढी भारी लाईव्ह झालीच नाही आपली, मेंबरच आले. हड! पप्पांनी सगळं शिकवलं नाही काय? हो ताई. <laughs> काय सगळं काय हो तनुताई? आता ना, आता इकडं आल्यावर आता मग आता सगळं शिकले ना. बापाच्या घरी नाही काही काम केलं एवढं, पण इकडं आल्यावर सगळं शिकले तनुताई. हाय या आपाप कळतं, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे तनुताई. हड! छो छो. पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे. आपोआप त्या क्षेत्रात माणूस गेल्यावर आपोआप काम करतो हो तनुताई, निविताई. बोला सर्वांनी पटपट आपल्या लाईव्हला लाईक करा. पण आहे याच्यातच समाधान मानलं पाहिजे नाही का. प्रत्येकाला वाटतं मी असं, पण नाही का, आहे त्याच्यातच समाधान मानलं पाहिजे, आहे त्या परिस्थितीतच. हड हट. माणसाची अपेक्षा जोपर्यंत आहे त्यापर्यंत पूर्णच होती नाही अपेक्षा. हड हट छो छो. हड हट. मंत्री काय होते? प्राणी सेवा म्हणजेच ईश्वर सेवा ताई. हो ना तनुताई, खूप संघर्ष आहे हो पण यामध्ये. हैया हैया. धावपळीचं जीवन असतंय भरपूर. निविताई गेल्या का हो? तुम्हाला नाही जमणार निविताई म्हटलं एवढं, तर जमतं आपाप तनुताई, गेल्यावर त्या क्षेत्रात वळाल्यावर आपाप जमतं. साळुंके दादा काय बोलताय तुमच्या कमेंट? ताई टॅग म्हणत आहेत त्यांना बघा ताई पहिलं मग बोला. हो आहे ना, लक्ष आहे माझं, आहे बघा इथंच थांबलेले आहेत. आता प्रॅक्टिस झाली ताई, तनुताई, आता सगळी सवय झालेली. मोबाईल पण बघायचा, बकरं पण बघायचे. साळुंके दादा, तुम्हाला काही जमत नाही का इंग्लिश म्हणजे कमेंट करायला व्यवस्थित? असं ना असं, कारण ज्यांना नाही जमत. कसल्या वयचं सांगा, कसं लिहायचं सांगा, काय म्हणताय मला काही समजत नाही. सारगळ दादा साळुंके, तुमचं स्वागत आहे आमच्या मेंढपाळ धनगर या लाईव्हवरती. तुम्हाला नसन कमेंट करता येत तर नाही केल्या तरी चालतील, लाईव्हला लाईक करा. का होतं ना ताई, उगीच विना का शिवी कमेंट येते नाही का. हड, छो, छो.
हड छो छो. वहिनी, खूप छान बोलता आहे तुम्ही. हो का ताई? स्नेहल ताई इंगळे. आता आहे ते बोलते हो, रिअल आपलं जीव आहे ते बोलते. स्नेहल ताई, तुमचं स्वागत आहे, अभिनंदन. रामकृष्ण हरिताई, जय मल्हार, जय बाळूमामा. शुभ सायंकाळ. सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा. असं जेवण येत आहे आपलं धावपळीचं. राधे राधे सरुताई, राधे राधे. लाईव्ह वरती स्वागत, अभिनंदन सरुताई तुमचं. जय मल्हार ताई. होड. माझी लाईव्ह फॅमिलीच खूप छान आहे, त्यामुळे मला छानच बोलता येतं सर्वांसोबत. सागर दादा, मला पण नाही माहिती बरं का काही. सरुताई म्हणतायत लाईक केलं वहिनी, धन्यवाद सरुताई. चहा प्याला का हो? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तर मला नाही का सागर दादा, चेष्टा मस्करी माझ्या लाईव्ह वरती जमत नाही. वाईट म्हणजे वाकडी कमेंट पण आवडत नाही मला. तुम्हाला नसन कमेंट करता येत तर तुम्ही करू पण नका बरं का दादा. उगाच विनाकारण कोणीतरी मी असं परेशान केलेलं मला नाही आवडत. मी सांगते ना तुम्हाला, मला नाही जमत म्हणून काही. हड! करा. हो ना, मी तेच म्हणते, काय काय लोक आता असे निघलेत तनुताई, मुद्दामून आपलं मत घेता असतात आणि नाही का कोणती तरी कमेंट टाकायची, समोरच्याला परेशान करायचं. तनुताई, सरुताई, तर काही लोकांचं झालाय आता विनाकारण अशा कमेंट टाकायच्या, पुढच्याचं डोकं परेशान करून टाकायचं. झाला माझा. ताई राधे राधे. सरुताई म्हणत आहेत नमस्कार तनुजाताई. स्नेहलताई म्हणत आहेत नमस्कार तनुजाताई. हड! आपल्याला एकदा आलं ना उत्तर नाही समजत आम्हाला तर नाही कमेंट केली तरी चालतं. समोरच्याला आपल्या कमेंटमुळं समोरचं परेशान नाही होणार याची सर्वांनी जर नोंद घेतली तर एक कवी लाईव्ह खराब नाही होणार. शिलाताई, सरुताई नमस्कार तनुताई म्हणत आहेत. हड! रामकृष्ण हरी. आणि आम्ही कसं असतंय, आम्ही काय असं मोकळं बसून लाईव्ह घेत नसतोय. आम्ही आमच्या एवढ्या धावपळीच्या जीवनामध्ये आमची एवढी लक्ष्मी सांभाळून लाईव्ह घेत, त्यामुळं समोरच्यानी क्वचित आमच्यासारख्या लोकांना तरी परेशान करू नये. आणि मनीषा ताई आल्यात. नमस्कार मालकीनबाई. नमस्कार ताई, नमस्कार तनुजा ताई, नमस्कार मनीषा ताई. शिलाताई म्हणत आहेत. स्नेहलताई शिलाताईच आहेत. आणि सरुताई म्हणतात मनीषाताई जय मल्हार. आणि मनीषाताई म्हणतात नमस्कार सरिताई. मनीषाताई म्हणतात अरे वा, अरे वा, शिलाताई इकडे. शिलाताई नमस्कार, जय मल्हार. कोण कोण काय बोललं मालकीनबाई? लाईक केलं बरं वहिनी साहेब, धन्यवाद बरं का.
बोललं नाही काही, कुणीतरी आलंय सागर दादा साळुंके, सारखी सारखी तीच कमेंट करतात, विचारतात. त्यांना म्हटलं नाही माहिती मला. त्यामुळं म्हटलं तुम्ही आमच्यासारख्या लोकांना तरी परेशान नका करू, कारण आम्ही मोकळे बसून लाईव्ह घेत नसतो. आम्ही आमच्या एवढ्या धावपळीच्या जीवनात लाईव्ह घेतो. त्यामुळं पुढचं लाईव्हवालं परेशान होईना अशा कमेंट करत नका जाऊ. अर्चना ताई नमस्कार, जय मला. यशोदा ताई काय नाही ताई, काय नाही. वसंत दादा नमस्कार, जय मल्हार. सरुताई म्हणत आहेत अर्चना ताई राधे राधे. तनू काय चाललंय? अर्चना ताई म्हणत आहेत. मनीषा ताई म्हणतात अलका ताई नमस्कार. आणि अर्चना ताई म्हणतात सरिता ताई नमस्कार. तर मी आज खूप खुश आहे, कारण माझ्या सर्व ननंदबायांची संघाची एंट्री झाली. मला असं वाटतंय सगळ्यांना एकच गाडी भेटली वहिनीच्या वाड्यावरती यायला, दुसऱ्या गाडीची गरजच नाही. सर्व एकाच गाडीमध्ये बसून आलात का तुम्ही? सरुताई म्हणताय शिलाताई राधे राधे. म्हणजे अर्चनाताई, मनीषाताई म्हणताय अर्चनाताई झाला का चहा पाणी? अर्चनाताई म्हणत आहेत मनीषाताई नमस्कार. मनीषाताई म्हणताय ढगात पाठवायचं कोणी काय बोललं का त्याला? <laughs> तेच ना मग सर्वांची एंट्री संगत झाली आज सर्व आनंदबायांची. त्यात फक्त एकच दादा आहे, सहा जणी तर तुम्ही सात जणी सगळ्या संघच आल्या पार. हाय या एकच बस भेटली का तुम्हाला सर्वांना? कोण परेशान करत आहेत वहिनी साहेब, वहिनी साहेब तुम्हाला? ते आलती एक एक जण सागर दादा साळुंके म्हणून आहे, सारखं सारखं तीच कमेंट नाही का? काय नाही, कोणीतरी आलं होतं पण आम्ही नाही त्याला त्याच्या नादाला लागलो. रामकृष्ण हरी. तनुताई होत्या, निविताई होत्या. समोरच्या लोकांना आहे ना. <clears throat> अलकाताई बोला हो, आम्ही एकमेकीला फोन केला होता. हड हा का? <laughs> नाही म्हटलं सर्व ननंदबाया आज संघच आल्या काय बा, एकच गाडी भेटली काय सगळ्यांना? बरोबर तनुजा ताई. तनू चहा झाला का? आज सर्वांनी एकदाच एंट्री केली संघच, एकच गाडीने आल्या विचार करून दादा वहिनीच्या वाड्यावर. यशोदा ताई आज खूप थंडी आहे, काळजी घ्या. हो अलका ताई एकदम बरोबर आहे, आज थंडी आहे. महिलांना हाफ तिकीट या गाडीने आम्ही सगळे <laughs> आलो. हो का? बरोबर तनुजा ताई. नवदुर्गा संगतीत आल्या मनीषा ताई म्हणत आहेत. हो सर्व सगळ्या जणी संघच आल्यात आज, पार एक मागं पुढं नाही, एकाच गाडीत बसल्या सर्व वाड्यावर आल्या. तनूने परेशान केले का वहिनी साहेब? नाही नाही, तनू ताई उलट त्याला बोलायला होत्या सपोर्ट करायला. जय हरी माऊली ताई साहेब, जय हरी दादा, आरवी दादा. चला सर्व गेला तो मनीषा ताई, चला सर्वजण वाड्यावर जाऊ आज. हो हो या वहिनी, पहिले वाड्यावर जा, आम्ही आलो. हो हो सरू ताई, या काय तुम्ही आल्या का? वाघूर लावलेली, लगेच बकरं कोंडायचे, लगेच चहाच पातेलं, लगेच स्वयंपाक. थंडी काय बोलते, थंडी भरपूर बोलते, गुलाबी गुलाबी थंडी आहे, भरपूर बोलते गुलाबी थंडी. अर्चना ताई वर कमेंट्स आहेत त्यांच्या. हर हर महादेव. बरं पाहते तनू. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी ताई, लय दिवसातून आला आमच्या लाईव्ह वरती. रामकृष्ण हरी, धन्यवाद.
सारिका ताई, रामकृष्ण हरी. मनीषा ताई, ओळखलं का तुम्ही या ताईंला? हाय या. सर्व लाईव्ह फॅमिलीने ओळखलं का या ताईंना तुम्ही? हर अलका ताई हसत आहेत, काय बघत आहेत? या ताई आपल्याला लाईव्ह वरती लय दिवसातून आल्यात, यांची पण लाईव्ह असते. हर हर महादेव. ताई बघा, आमच्याकडं पण मेंढ्या आहेत बघा, एवढ्या मेंढ्या आहेत. आणि माझी चालली होती लाईव्ह, आता निघले वाड्याकडं. तनुजा ताई असल्यावर एकच नंबर. आणि अर्चना ताई म्हणत आहे सागर का? हो, हाय या हो, सागर दादा साळुंके. वहिनी एवढ्या धावपळीच्या जीवनात तरी खुश खुश राहता, मग काय करायचं आता शिलाताई? हो, आता ह्योच व्यवसाय माझा रोजचा आणि हेच माझे बकरन, ह्योच माझा आनंद, ह्योच माझा संसार प्रपंच, त्यामुळं खुशच. आता रोजच ये म्हटल्यावर नाराज होऊन काय उपयोग आहे ना? हो. तनू तुला एक विचारायचे होते, जनावर राख असते लाईव्हची. हो ना ताई, लय मज्जा म्हणजे बकरे बघायचे, लाईव्ह घ्यायची. वहिनी खुश राहते म्हणून तिच्या पायात खूप लक्ष्मी आहे. <laughs> बरोबर मनीषा ताई. कारण आता रोजच बकर आहे आपल्याकडं आणि आपण लक्ष्मीच्या वाड्यावर रोज नाराज राहून किंवा नाही का हे करून आपल्याकडे लक्ष्मी येते का? खरी लक्ष्मी माझ्याकडं, मग कशाला नाराज व्हायचं? हड! छो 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 हाय. आहेस का तनू? सारखे हसतच असते म्हणून लक्ष्मी तिच्या संगती राहते. जय मल्हार, जय शेतकरी ताई, रामकृष्ण हरी. मनीषा ताई, या ताई आल्यात बरं का आपल्या लाईव्हला आज. हड! यांचे पण व्हिडिओ असतात, यांची पण लाईव्ह असते, यांच्याकडं बी मेंढ्या आहेत. हड! हट! बोला बरं का, एक 5 मिनिटं बकरं गोळा करून घेते. हड! हट! हड! छो छो छो. बघा, ज्या टायमाला धावपळीचं जीवन आहे त्या टायमाला लाईव्ह फॅमिली भरपूर येते बरं का आपली. हड! नाही ओळखलं मी कोण आहेत ते सांगा जरा. <coughs> तुम्ही नव्हते का मला सांगितले त्यांचे व्हिडिओ वगैरे बघायला? प्रत्येक शॉर्ट व्हिडिओला वरती रामकृष्ण हरी राहतं. शेतकरीचे त्यांना मेंढ्या वगैरे बघा, दादांनी तुम्हाला मला पाठवायला सांगितली होती त्यांची लिंक, त्या ताई आहेत त्या. नमस्कार आहो ताई, मी आता आली परत, मग येते अर्चना ताई, जाते मी, काम आहे जरा. अर्चुताईला काहीतरी विचारायचं होतं, संध्याकाळच्या लाईव्हला या मग अर्चुताई थोडा वेळ. अनिकेत दादा नमस्कार. दादा नव्हते म्हटले का त्यांचे व्हिडिओ वगैरे बघत जा? त्या त्या ताई आहेत त्या, त्यांच्याकडे पण बकर आहेत. हो, यो.
रामकृष्ण हरी. तर दुपारी एकदम निवांत होते, पण लाईव्ह फॅमिली आली नाही. <laughs> आता थोडीशी म्हटलं चला मज्जानी घेऊ थोडीशी लाईव्ह. तर आता सर्व आले पटापट. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हो का, बरोबर. हो, डोक्याला स्कार्फ बांधलेला असतो बघा त्या ताईंच्या, आणि रामकृष्ण हरी बकरा असतात त्यांच्याकडं पण. त्या ताई आहेत त्या, कारण मी त्यांच्या लाईव्हला जाते ना, तर त्या पण आल्या होत्या आज. तनू, काही विशेष नाही ग. अर्चना ताई, आम्ही निवी ताई बरोबर बोलत राहिलो आणि त्यांनी तिथे कमेंटच टाकल्या. <laughs> शेतकरी ताई ID आहे का त्यांची? हा हा, बरोबर आहे. सारिका ताई आहे वाटतं. हाय या. संध्याकाळी सर्वांनी या बरं का आपल्या लाईव्हला, कारण आज आपले तो राजगौरी पण येणार आहेत वाड्यावरती. उद्या इथं दत्त जयंतीचा कार्यक्रम आहे. आणले त्यांच्या पप्पांनी तर येतील. तर या सर्वांनी संध्याकाळी भाचा भाचीला भेटायला. हाय या, हे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. चला, एक 10 मिनिटातच माझ्या 10-15 ननंदबाई आल्या. तनुजा ताईचा चॅनल आहे का? नाही, तनुजा ताईचा चॅनल नाही शिलाताई. ते आपल्या सपोर्टसाठीच आहे. जसं माझं चॅनल चालू केलं ना, तसं तनुताई दर लाईव्हला असतात माझ्या. चॅनल नाही, सपोर्टसाठीच येतात. हो हो, येतो ना, येतो ना. आमच्या लाईव्हला का आले नाहीत? <laughs> कोण आहे? बंटी बबली दादा, तुमच्या लाईव्हला का नाही आले? म्हणजे आलो होतं ना दादा. आता वेळ नसन भेटला, संध्याकाळी येतो ना. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. रमेश दादा, तुमच्या लाईव्हला पण येतो आम्ही वेळ भेटल्यावर. झाली असं ना आज थोडीशी गडबड, सॉरी. एकमेकांना समजून घ्या. हो, आज काहीतरी गोडधोड बनवू, आम्ही सगळेच येतो. या ना अलका ताई, तुम्ही किती जणी येता? अर्चूताई, तनुताई, मनीषाताई, सरूताई, पप्पू दादा आहेत ते. हा, तेच आहे ना मग, रमेश दादाच आहेत ना. आता पप्पू दादा आपल्याला म्हणजे तुमच्या दादांचं नाव आहे म्हणून मग मी रमेश त्यांना बंटी बबलीलो तर ते रमेश दादा म्हणते मग मी त्यांना. सर्वांनी या, गोडधोड बनवू काहीतरी. या तुम्ही सर्वजण, आल्यावर बघू काय बनवायचे. तुम्ही या तर नक्की. आज सर्वांनाच एक गाडी मिळाली. <coughs> पहिल्याच गाडीत बसले सर्वजण आणि पटापट आले वाड्यावरती. 10च्या 10, 10-11 जणी आल्या होत्या संगच ननंदबाया आणि मी एकटी त्यांची भाऊजाई. <laughs> तर 11 लाईक झाले. तर अशी लाईव्ह व्हायला पाहिजे ना, एकदम फटफट, थोड्या टायमात भरपूर लाईव्ह फॅमिली. रोजच या टायमाला थोडा वेळ म्हटलं आता थांबलेत बकरं तर घेऊ थोडा वेळ लाईव्ह, तर सर्वच आले पटापट. रमेश दादा रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळूमामा. चला मग आता बाय करायचं का? पुन्हा भेटू संध्याकाळी 8 वाजता. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळूमामा. कारण दिवस गेलेला आहे, बकरं वाघुरीत घालायचेत, शेळ्या बांधायच्यात, गाय बांधायची, भरपूर काम आहेत मला. अजून अर्धा तास तरी माझा वाड्यात जाणार आहे. त्यामुळं आता सर्वांची माफी मागते, लाईव्ह बंद करते. आणि आता संध्याकाळचा टायमिंग आहे, हा काही बोलण्याचा टायमिंग नाही माझ्यासाठी. तर चला बाय सर्वांना, रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळूमामा. कुत्रा आला.